सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. दीप अमावास्या ही अमावास्या चोवीस तारखेला आहे, परंतु तेवीस तारखेलाच लागणार आहे आणि चोवीस तारखेला संपणार आहे. दीप अमावास्या आपल्याला चोवीस तारखेला साजरी करायची आहे. तर दीप अमावास्येच्या दिवशी बघा, हा दिवस अत्यंत शुभ असतो. अमावास्येचा दिवस म्हणजे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा दिवस. तर ह्या दिवशी बघा, आपण एरवी एकच उपाय करत असतो ज्याने आपला एकच प्रश्न सुटत असतो, परंतु दीप अमावास्येच्या दिवशी प्रत्येक दिव्याची आपण पूजा करत असतो. त्या दिवशी दिव्यांची पूजा दीप अमावास्या म्हणून म्हटलं जातं. प्रत्येक दिव्याची आपण घासून पुसून त्याची पूजा करत असतो. ह्या सर्व गोष्टी तर आपल्याला करायच्याच आहेत. आपल्या घरात जशी दीप अमावास्या पहिल्यापासून तशी साजरी करतात त्याचप्रमाणे साजरी करा, परंतु दिव्याला प्रत्येक दिव्याला आघाड्याचं पान आणि कापसाचे जे वस्त्र मिळतात ते वस्त्र अर्पण करायला विसरू नका. आता बघा, आपल्या घरात बऱ्याच मुलांचं किंवा आपल्या पाहणीत मुलं आहेत त्यांची लग्न जमत नाही, तर कुणाच्या घरात पैसा येत नाही, तर कुणाच्या घरात नकारात्मकता खूप आहे, कुणाचा चंद्रमा खराब झालाय, तर कुणाला पैशांची अडचण आहे, तर कुणाचं काय कुणाचं काय. आता ह्या सर्व गोष्टी आपल्याला एकाच दिवशी एकच एकाच दिवशी सर्व दिव्यांमध्ये एक एक वस्तू घालून ह्या सर्व आपल्या संकटांचा म्हणजे आपल्या ज्या पण काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर दूर करून घेण्याचा हा जो दिवस आहे हा आहे दीप अमावास्या. आपल्याला प्रत्येक दिव्यात काही ना काहीतरी एक एक वस्तू घालायची आहे आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला आपला सोडवायचा आहे. काय करायचं आहे सांगते का, दिव्यांची ज्या वेळेला तुम्ही पूजा कराल, प्रत्येक दीप तुम्ही प्रज्वलित कराल, दिवा प्रज्वलित कराल, त्यावेळेला काय करायचं, ज्यांचं लग्न जमत नाही ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनी थोडासा गुळ एका दिव्यात घाला आणि हा गुळ अगदी चिमूटभरच घाला. आता ज्यांना पैशांचे खूप सारे प्रॉब्लेम आहेत त्यांनी काय करायचं, ज्यांना पैशांचे खूप प्रॉब्लेम आहेत त्यांनी दोन वेलची, ज्या हिरवे आपण ज्याला वेलदोडे म्हणतो त्या दोन वेलची आपल्याला त्या दिव्यात घालायच्या. त्याचबरोबर ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनी त्या दिव्यामध्ये थोडीशी हळद घातली तरीही चालेल. त्याचबरोबर ज्यांच्या घरात नकारात्मकता खूप आहे, बघा ज्याला आपण निगेटिव्हिटी सांगतो, त्यांनी काय करायचं, थोडंसं भीमसेनी कापूर घ्यायचा आणि एखाद्या दिव्यात घालून द्यायचं. आता ज्यांचा चंद्रमा खराब आहे त्यांनी अगदी चिमूटभर साखर एखाद्या दिव्यात घालायची. आता ज्यांचं ज्यांना कुणाला पिवळ्या कवड्या घालायच्या असतील किंवा पिवळी मोहरी घालायची असेल त्यांनी पिवळी कवडी, पिवळ्या मोहऱ्या किंवा कोणी जणी कोणी कोणी जे आपण गोमती चक्र ज्याला म्हणतो ते गोमती चक्र घालतात. तर गोमती चक्र आणि जी पिवळी मोहरी आहे हे पुन्हा आपल्याला नव्याने पुसून वापरायचे असतात. तर आता ह्या ज्या वस्तू आहेत ह्या आपल्याला सर्व एक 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 करून दिव्यांमध्ये घालायच्या आहेत. आता ह्या दिवशी तुम्ही नवीन दिवे जरी आणून लावलेत तरीही चालतं, परंतु आपले जे जुने दिवे आहेत त्यांची पूजा ह्या दिवशी करणं खूप महत्वाचं आहे. तर आता ह्या ज्या सर्व वस्तू आहेत अगदी चिमूट चिमूटभर घालायच्या आणि शुभम करोती कल्याणम ह्या दिवशी न विसरता हा श्लोक हा झालाच पाहिजे. असं तर आपण रोजच बोलत असतो, परंतु ह्या दिवशी न चुकता हा श्लोक बोला. आपल्या घरच्या दिव्याला म्हणजे ज्याला आपण आपला मुलगा आहे, आपलं जे आपला जो मुलगा आहे त्याला आपल्याला औक्षण सुद्धा करायचं आहे. सर्व गोष्टी आपल्याला दिव्यांमध्ये करायच्या आहेत, ना की आपण कणकेचे दिवे लावतो ओवाळण्यासाठी औक्षणासाठी, त्याच्यात नाही. आपले जे दिवे आहेत त्याच्यातच आपल्या सर्व वस्तू घालायच्या आहेत. आपले सर्व संकट दूर होणार आहेत. सर्व काही आपण दिवे जे लावलेले आहेत त्या दुसऱ्या दिवशी त्यांच्या सर्वांच्या ज्या काही राहिलेल्या वस्तू आहेत त्या एखाद्या छोट्याशा पणतीत घ्या, त्या सर्व वस्तू एकत्र जाळा. परंतु तुम्ही कवड्या आणि जे काही वेगळं घातलं असेल ते बाजूला ठेवा, पुसून पुन्हा वापरा. ज्यांना पैशांचा प्रॉब्लेम आहे त्यांनी एक रुपया जर का घातलेला असेल तर ते एक रुपया तुळशीमध्ये घाला आणि बाकी सर्व वस्तू वातींसहित तुम्ही एखाद्या छोट्याशा पणतीत तुम्ही भस्म करा. आणि तरी का जर थोड्याशा काही वस्तू राहिल्या तर तुम्ही एखाद्या झाडाखाली अर्पण करू शकता. अशा पद्धतीच्या ह्या वस्तू घालायच्या आणि पुन्हा त्या दुसऱ्या दिवशी भस्म करायच्या. व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित कळला असेल तर दीप अमावास्या अशा पद्धतीने नक्की साजरी करा. आपले सर्व संकट ह्या दिवशी दूर होणार आहेत. माता लक्ष्मी प्रसन्न होणार, आपलं लग्न जमणार आहे, आपल्याकडे भरपूर पैसे येणार आहेत, आपल्या घरातल्या निगेटिव्हिटी दूर होणार आहे, त्या सर्व गोष्टी होणार आहेत एकाच दिवशी. आता छोटासा व्हिडिओ ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.